Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा जयंतीविषयी माहिती पाहणार आहोत. अन्नपूर्णा जयंती ही प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी आहे ती साजरी केली जाते. म्हणजेच की आत्ता येणारी जी मार्गशीर्ष जी पौर्णिमा आहे, ज्या दिवशी दत्त जयंती असणार आहे त्याच दिवशी अन्नपूर्णा जयंतीही असणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा जयंती ही प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आहे ती साजरी आहे ती करायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये भरभराट होते, सुख शांती समृद्धी संपत्ती अन्नधान्य आहेत हे भरपूर आहे ते राहते. तसेच या दिवशी उपवासही केला जातो. तर आता आपण पाहूया की पौर्णिमा तिथी ही नक्की कधी सुरू होत आहे. तर पौर्णिमा तिथी ही चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होत आहे. ते पाच डिसेंबर दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणजेच की चार डिसेंबरला संपूर्ण दिवसभर ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे या दिवशी आपण सत्यनारायण ही पूजा ही आपल्याला जर करायची असेल तर या दिवशी आहे ते आपण करू शकता. त्याच दिवशी आपल्याला अन्नपूर्णा जयंती ही साजरी आहे ती करायची आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा ही आपण सकाळी आहे ती तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी दिवस मावळण्याच्या वेळेस आहे ती केली तरी चालू शकते. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये या देवीची पूजा आहे ती या दिवशी आहे ती करायची आहे. बघा, प्रत्येक मुलीच्या लग्नामध्ये तिचे आई वडील आहे ते तिला अन्नपूर्णाची मूर्ती आहे हे देतात. आणि जरी आपल्याकडे नसेल तर आपल्याला जर अशा प्रकारची मूर्ती आणून तिची स्थापना करायची असेल तर आपण या अन्नपूर्णा जयंती दिवशी म्हणजेच पौर्णिमा दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून तिची स्थापना आहे ती आपल्या देवघरामध्ये आहे ती तुम्ही करू शकता. अन्नपूर्णा देवी हे पार्वती देवीने घेतलेलं एक रूप आहे. तर हे पार्वती देवीचं रूप आहे. अन्नपूर्णा जयंती साजरी केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरताही कधीही भासत नाही. आपलं अन्नधान्य आहे ते घरामध्ये भरपूर आहे ते राहतं, पैशाची कमतरताही भासत नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे अन्नपूर्णा जयंती ही आहे ती या दिवशी आहे ती साजरी आहे ती करायची आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. आता आपण पाहूया की आपल्याला अन्नपूर्णा जयंती कशा पद्धतीने साजरी करायची आहे आणि देवीच्या मूर्तीची पूजा या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याची माहिती ती पाहूया. यासाठी आपल्याला एक अशा प्रकारचा पाट आहे तो मांडून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला वस्त्र आहे ते अंथरायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट देवघरामध्ये जरी पूजा ज्या ठिकाणी तुम्ही दररोज देवीची मूर्ती ठेवता त्या ठिकाणी जर तुम्ही पूजा केली तरीही चालू शकते किंवा किचन कट्ट्यावरतीही जरी तुम्ही पूजा केली तरी चालेल. आणि तुमची इच्छा असेल अशा प्रकारे पाट मांडून तिची व्यवस्थितपणे छान अशी सुंदर डेकोरेट करून जर पूजा जर करायची तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता. मी काय एवढं जास्त डेकोरेट नाही करत, पण पूजा कशा पद्धतीने करायची हेच आता आपण पाहूया. चला तर आता व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. सर्वप्रथम आहे तो आपल्याला दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला ठेवण्यासाठी आपल्याला आसन आहे ते घ्यायचं आहे. अक्षता आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. तर दिवा ठेवायचा आहे आणि दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर दिव्याची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षता अर्पण करायचे आहे. एक फूल अर्पण करायचं आहे.
यानंतर दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दिव्याची पूजा झाल्यानंतर कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करून गणपती बाप्पांची पूजाही करायची असते. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आहे ही तामणामध्ये घेऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सर्वप्रथम पाण्याने आणि नंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा मंत्र जप आहे तो करायचा आहे. नंतर शेवटी एकदा पाण्याने आहे तो अभिषेक हा करायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. नंतर ही मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घेऊन त्या मूर्तीची आपल्याला स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या साईडला दोन विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहे, तर एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. नैवेद्य हा आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला एक भरीव चौकोन आहे तो करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य हा गुळ खोबऱ्याचा ठेवायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती तामणामध्ये घेऊन त्याच्यावरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी श्रीसूक्त आहे ते आपल्याला एकदा आहे ते बोलायचं आहे आणि जर तुमच्याकडे जर वेळ असेल, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सोळा वेळा म्हणू शकता. आणि जरी आपल्याला श्रीसूक्त नाही म्हणणं शक्य झालं तरी आपण अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा मंत्र जप आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा आहे तो करायचा आहे. प्रथम पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. यानंतर दुधाने आपल्याला अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. तर अगदी अंतःकरणापासून आणि मनापासून जर देवीची आपण पूजा जर केली तर देवी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते, तिची कृपा आहे ती आपल्यावरती राहते. यानंतर आपण हळदीच्या पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. देवी माता अशा प्रकारे जर अभिषेक जर आपण जर केला तर अतिप्रसन्न आहे ती होते. यानंतर हळदीच्या पाण्याने अभिषेक झाल्यानंतर कुंकवाच्या पाण्याने एकदा आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. हे सर्व करत असताना आपल्याला मंत्रजप आहे तो आपल्याला चालू ठेवायचा आहे किंवा जर तुम्ही श्रीसूक्त जरी बोलत असाल तरी ते आपल्याला आहे ते सतत आहे ते बोलायचं आहे. यानंतर आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने पुन्हा एकदा अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि यानंतर सगळ्यात शेवटी आहे ते आपल्याला पाण्याने एकदा अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला देवीच्या मूर्तीवरती अभिषेक हा व्यवस्थितपणे आहे तो करून घ्यायचा आहे. तर देवीची मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, ती पुसून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला देवीची स्थापना आहे ती करायची आहे. यासाठी आपल्याला एक छोटीशी वाटी आहे ती ठेवून घ्यायची आहे, कारण की ज्यावेळेस आपण देवघरामध्ये देवी ठेवतो त्यावेळेस देवीला आपल्याला अन्नधान्यामध्ये आहे ते ठेवायचं असतं, कारण ही देवी आहे ती अन्नधान्याची देवी आहे, म्हणजे अन्नपूर्णा आहे, म्हणून तिला धान्यामध्येच आहे ते ठेवलं जातं. म्हणून अशा प्रकारची आपल्याला वाटी किंवा डिश आहे ते आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये थोड्याशा अक्षदा आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. देवीची आपल्याला पंचोपचारे पूजाही करून घ्यायची आहे. देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर देवीला धूपदीपाने ओवाळून आहे ते घ्यायचं आहे. यानंतर देवीचा एक मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे आणि तो मंत्र म्हणत म्हणत आपल्याला देवीवरती अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या अक्षदा म्हणजेच की अख्खे जे पांढरे तांदूळ आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. देवीची मूर्ती ही नेहमी तांदळामध्ये आहे ती ठेवली जाते. त्या तांदूळ हे पूर्ण अन्न हे मानलं जातं, त्यामुळे आपल्याला या तांदळानेच आहे तो देवीच्या मूर्तीवरती अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला मूठ भरून तांदूळ आहेत हे घ्यायचे आहेत आणि एक मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणत म्हणत देवीच्या मस्तकावरून आपल्याला अशा प्रकारे आहे ते हळूवार असं धान्याची रास आहे ती सोडायची आहे. म्हणजेच की देवीच्या मूर्तीवरती आपल्याला अशा प्रकारे अभिषेक हा करून घ्यायचा आहे धान्याने. याने देवी माता आहे ती प्रसन्न होते. अशा प्रकारे आपल्याला तीन वेळा आहे ते करायचं आहे. हा जो मंत्र जप आहे तो आपल्याला म्हणत म्हणत आपल्याला अशा प्रकारे रास आहे ती सोडायची आहे. याने देवी माता आहे ती प्रसन्न होते. म्हणूनच हा विधी आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला अशा पद्धतीने हा विधी आहे तो करायचा आहे. आपण अन्नाचा कधीही अनादर करू नये किंवा अन्न आहे ते कधी नाश करू नये. अन्न जर नाश केलं तर देवी आहे ते आपल्यावरती रुष्ट होते, म्हणून आपण अन्न आहे ते कधीही नाश आहे ते करायचं नसतं. त्याचबरोबर या दिवशी गॅस, स्टोव, चूल याचीही पूजा आहे ती केली जाते, तर त्याचीही पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची असते. या दिवशी आपण गरजूंना अन्नदान आहे ते करायचं आहे. गरजूंना अन्नदान केल्याने देवी माता आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते. अशा प्रकारे आपण देवीची जर जयंती जर साजरी जर केली तर आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता आहे ती भासत नाही. आपल्या घरामध्ये भरभराट आहे ती निर्माण होते. आपल्या अन्नधान्याचं भंडार आहे ते कधीच रिकामे होत नाही. तसेच या दिवशी देवीला आपल्याला नैवेद्यही नंतर दाखवून घ्यायचा आहे. ने देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही खीर करू शकता किंवा भाजी चपाती आहे ते आपल्याला करायचं आहे किंवा पुरी भाजी याचाही नैवेद्य आहे तोही दाखवला तरी चालेल. आपण कोणत्याही प्रकारच्या भाज्या आहेत ह्या बनवल्या तरी चालतात. नंतर देवीची आपल्याला आरतीही आहे ती करून घ्यायची आहे. देवीची आरती करण्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती आहे ती करायची आहे आणि यानंतर आपल्याला देवीची आरती आहे ती करायची आहे. देवीची आरती करण्यासाठी यूट्यूबवरती नक्कीच आहे ती तुम्हाला आरती आहे ती मिळून जाईल, तर ती आरती आहे ती आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी आपण अन्नपूर्णा देवीची जी कथा आहे तर ती यूट्यूबवरती तुम्हाला नक्कीच उपलब्ध होईल, तर ती कथा आहे ती तुम्ही श्रवण करण्याचा किंवा वाचन करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. याने देवी माता आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते. अशा प्रकारे देवी मातेची आपल्याला पूजाही करायची आहे.
यानंतर आपल्याला आपलं जी गॅस सिगडी आहे तिची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला स्वच्छ आहे तो व्यवस्थित आहे तो पुसून घ्यायचा आहे. किचन कट्टाही व्यवस्थित पुसून आहे, स्वच्छ आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याच्यासमोर आपल्याला छान अशी रांगोळी आहे ती सिगडीसमोर आहे ती काढून घ्यायची आहे. धूप दीप आहे ते लावून घ्यायचं आहे.
सिगडीवरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकची आपल्याला पंचोपचारे पूजा आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर आपल्या किचन ओट्याची जी भिंत आहे त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याचीही आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. कारण की आपण ज्या ठिकाणी अन्न शिजवतो, ज्या ठिकाणी आपण अन्न तयार करतो त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास आहे तो कायमस्वरूपी असतो. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे सिगडीची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा जयंती ही आहे ती आपल्या घरामध्ये या दिवशी आहे ती साजरी आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.